अमृत महोत्सवी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त एकात्मता आणि लोकशाहीचा आनंदोत्सव साजरा करण्याकरिता कीर्तने अँड पंडित संस्थेच्या वतीने रन फॉर दी रिपब्लिकन मॅरेथॉन दोन हजार चोवीसचे आयोजन केले होते करवे रस्त्यावरील कीर्तने अँड पंडित संस्था दशभुजा गणपती करिश्मा सोसायटी चौक करवे रोडने करवे पुतळा शिवाजी महाराज चौक कर्वे रोडने पुन्हा कीर्तने अँड पंडित या मार्गाने ही मॅरेथॉन झाली तीन किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये मा संस्थेतील सर्व पदाधिकारी कर्मचारी विद्यार्थी शेकडोच्या संख्येने सहभागी झाले होते द इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट्स ऑफ इंडियाच्या पुणे शाखेचे अध्यक्ष सी ए राजेश अग्रवाल उपाध्यक्ष सी ए अमृता कुलकर्णी कीर्तने अँड पंडितचे सी ए बिलिंद लिमये सी ए पराग पानसरे सी ए किशोर फडके सी ए प्रल्हाद मानधना आणि सी ए सुरद ले आदी उपस्थित होते सिद्धार्थ रावत यश दाते आणि श्रवण बिष्णोई यांना अनुक्रमे प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने तर इतर सर्व सहभागींना प्रमाणपत्र आणि मेडल प्रदान करण्यात आले सी ए राजेश अग्रवाल सी ए अमृता कुलकर्णी यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं नमस्कार മീ എഫ് മിന്ദിമയ പാട്ട് തീർത്തനയൻ പണ്ഡിത് आज आम्ही या ठिकाणी रन फॉर द रिपब्लिक हा उपक्रम आयोजित केला होता त्याचं मुख्य कारण असं की आपल्या देशासाठी अनेक लोक अनेक काम करत असतात सीमेवर सैनिक असतात अनेक वेगवेगळे अधिकारी आपल्यासाठी दिवसरात्र काम करत असतात आणि ह्या सगळ्यांप्रती एक सद्भावना म्हणून आम्ही तीन किलोमीटरची ही रन फॉर द रिपब्लिक नावाची इथे शर्यत म्हणा किंवा पळायचं कार्यक्रम आयोजित केला होता कीर्तने पंडिततर्फे अशा पद्धतीचे उपक्रम आम्ही दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आयोजित करत असतो मा यापूर्वी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं मेरा तिरंगा मेरा अभिमान या खा नावाखाली रस्त्यात पडलेल्या ध्वजांचं संकलन करून त्यांचा योग्य ती विल्हेवाट लावली होती तर कीर्तने पंडितचा हे कार्यक्रम आयोजित करण्यामागे मुख्य हेतू की आम्ही समाजाभिमुख आहोत नुसतेच एकत्र येऊन काम करत नाही तर आम्ही समाजासाठीही काही देणं लागतो केवळ या भावनेतून आम्ही हे उपक्रम करत असतो आज या ठिकाणी आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला सर्वांचा आमच्या ऑफिसमधलेच लोक नाही तर आमच्या बाकीचे मित्रही या उपक्रमात सहभागी झाले होते आणि सर्वांचे कीर्तने पंडित परिवारातर्फे मी मनःपूर्वक आभार मानतो मी सी ए राजेश अग्रवाल चेअरमन पुणे ब्रांच ऑफ डब्ल्यू आर सी ऑफ आय सी आय आम्हाला या आजच्या मॅरेथॉनमध्ये खेरत्याने पंडित या फॉर्मनी आयोजित केलेल्या मॅरेथॉनमध्ये बोलवलं खूप आनंद झाला आणि एक उत्साहाचं वातावरण बघून अजून म्हणजे आम्हाला पण असं वाटलं की असे मॅरेथॉन अजून खूप लोकांनी आमच्या सी ए फॉर्म्सने ऑर्गनाईज केले पाहिजे प्रजासत्ताक दिनाच्या उपलक्षमध्ये त्यांनी हे जे सामाजिक उपक्रम सुरू केलेले आहे मागच्या वर्षी त्यांनी ब्लड डोनेशन कॅम्प केला होता त्याच्या आधीच्या वर्षी त्यांनी जे फ्लॅग होते माननीय नरेंद्र मोदींनी जे फ्लॅगचं मोहीम केली होती तर लोकांनी फ्लॅग रस्त्यावर टाकून देऊ नये म्हणून झेंडे साफसफाई उपक्रम त्यांनी खूप छान पद्धतीने ला सुरू केला होता यावर्षी मॅरेथॉन हा सामाजिक उपक्रम बघून मला खूप छान वाटलं कारण की याच्यामध्ये आपल्या हेल्थबद्दल पण जाणीव लोकांना होते आणि मला म्हणजे सी ए फेटर्निटीमध्ये असे उपक्रम सी ए फॉर्मनी जे केले त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे आणि सगळ्यांनी असं करावं असे मी त्यांना आवाहन करतो सी ए अमृता कुलकर्णी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा आज इथे रन फॉर रिपब्लिक हा केतराय पंडित जो काही उपक्रम घेतलेला आहे तो अतिथे अतिशय स्तुत्य आणि सगळ्यांचा उत्साह पाहता खूप मजा येणार आहे असं वाटत आहे सर्वांना खूप खूप शुभेच्छा अँड विश यू ऑल अ व्हेरी हॅपी रिपब्लिक डे थँक्यू नमस्कार गुड मॉर्निंग विनोद पाटील मी कीर्तनारायण पंडितमध्ये ॲज अ कन्सल्टंट आहे मी रेग्युलर रनिंग करतो आणि आजची जी रन आम्ही केली ती पूर्ण इंडियाच्या सगळ्या लोकांसाठी सैनिकांसाठी आणि नॉर्मल लोकांसाठी समर्पित करत हो। आहोत आजची जी रन होती ती माझ्या सहकाऱ्यांबरोबर मी पूर्ण केली आणि मी प्राऊड फील करतो की आय आय एम अ इंडियन